नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सुपर स्टडी कॉर्नरमध्ये आपणा सर्वांचं हा एस एस सी भरती तसेच इतर ज्या परीक्षा आहेत, मग त्याच्यामध्ये पोलीस भरती असेल, लेखा कोशागारी विभाग भरती असेल, सर्वांसाठी आपण बुद्धिमत्ता चाचणीचे विशेष असे प्रश्न जे आहेत ते आपण इथे घेणार आहोत. तर पटापट लिंकला शेअर करा, बाकी विद्यार्थ्यांपर्यंतही आपलं सेशन जे आहे ते सेशन पोहोचवा, जेणेकरून ते देखील आपल्यासोबत जॉईन होतील. चला तर B M C, S S C, M P S C तसेच लेखा कोशागारी विभाग भरती, पोलीस भरती सर्वांसाठी बुद्धिमत्ता चाचणीचे अपेक्षित प्रश्न जे आहेत ते आपण इथे आज बघणार आहोत. आजच्या दिवसातील जो पहिला प्रश्न आहे, आजच्या दिवसातील पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीनवर बघा काय दिले गेलंय. फर्स्ट क्वेश्चन बघा, आता क्रमांक दिलेला आहे चौसष्ट अठ्याहत्तर एकवीस एकोणचाळीस. यामध्ये सर्व अंक जर डावीकडून उजवीकडे उतरत्या क्रमाने जर लावले असतील तर त्याच स्थानावर किती अंक राहतील असं आपल्याला विचारलंय. त्याच स्थानावर सेम प्लेसवर किती अंक राहतील असं आपल्याला इथे विचारण्यात आलंय. बघूयात आता या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते तुम्ही काय देताय. बघा प्रश्न दिलेला आहे, प्रश्नाचं उत्तर आपल्याला काढायचंय. प्रश्न असं दिलंय बघा, आपल्याकडे चौसष्ट अठ्याहत्तर एकवीस आणि एकोणचाळीस ही संख्या दिलेली आहे. आता या संख्येला, या संख्येतील सर्व अंकांना जर आपण डावीकडून उजवीकडे उतरत्या क्रमाने मांडतोय, म्हणजेच बघा पहिले आलं नाईन, नंतर आलं एट, त्यानंतर सेवन, सेवन मॅच झालं, सिक्स फाईव्ह आहे का नाही आहे, फोर, नंतर थ्री, टू आणि वन. बघा अशा पद्धतीने जर आपण मांडलं तर बघा आपल्याला सिक्स फोर हे चेंज झाल्याचं दिसतं, सेवन सेम प्लेसवर दिसलेलं आहे, एट टू वन थ्री आणि नाईन यांच्या सर्वांची स्थिती बदललेली आहे. याचाच अर्थ आपण जर बघितलं तर एकच असा अंक आहे, पहिला पर्याय आपलं उत्तर येईल सर एक अंक सात हे अंक आपल्याला सेम प्लेसवर बघायला भेटले, बाकी सर्वांची स्थिती बदललेली आहे. ठीक आहे, चला आता पुढील प्रश्नाकडे जाऊयात. प्रश्न क्रमांक दुसरा, विकी आपलं उत्तर आलं पहिला पर्याय. चला आता सेकंड क्वेश्चन कडे आपण जातो. एका विशिष्ट सांकेतिक भाषेमध्ये जो सिरीज हा शब्द आहे त्याला Q C G T G U असं लिहिण्यात आलेलं आहे, तर त्याच सांकेतिक भाषेमध्ये आपल्याला दिलेला आहे एक्सपर्ट हा जो शब्द आहे तो एक्सपर्ट शब्द कसा लिहिला जाईल. गिरीशजी यस करेक्ट उत्तर आहे, पहिला पर्याय परफेक्ट उत्तर होता. चला आता इथे बघा नवीन प्रश्न आहे, सिरीज शब्दाला कसं लिहिलंय ते आपल्याला इथे दिलेलं आहे. सिरीजला लिहिलंय Q C G T G असं दिलेलं आहे. तर आपल्याला एक्सपर्ट या शब्दाचं कोड जे आहे ते काय असेल असं विचारलंय. एक्सपर्ट या शब्दाचा कोड तर बघूयात आता इथे काय झालं बघा रे, एस क्यू म्हटलंय मायनस टू दिसतंय, ई सी मायनस टू दिसतंय. अच्छा बघा R S T plus two, I G minus two, इथे क्रॉसमध्ये E F G plus two, S T U plus two. अच्छा बघा काय झालं इथे स्ट्रेटमध्ये जर तुम्ही बघाल तर इथे मायनस टू मायनस टू झाल्याचं दिसतंय, इकडे प्लस टू प्लस टू झाल्याचं दिसतंय आणि इथे क्रॉसमध्ये रिलेशन दिसतंय, इथे प्लस टू आणि इथे मायनस टू अशा पद्धतीने दिसतंय. तर असं सध्या तरी आपल्याला या ठिकाणी दिसतंय. म्हणजेच काय होईल बघा रे, ईचं मायनस टू करून सी भेटलं पाहिजे, परंतु सीचं लॉजिक लागतंय का इथे? नाही लागत, म्हणजे तो लॉजिक इथे लागत नाहीये. तर याचा अर्थ हा जो रिलेशन होता सी व्ही वाला हा इथे मॅच होत नाही, म्हणजे तो लॉजिक फेल होते. जो आपण इथे लॉजिक लावला तो फेल होईल. मग आपल्याला दुसऱ्या पद्धतीने विचार करावा लागेल की सर हा सिरीजचा पॅटर्न जो होता दोन स्ट्रेटमध्ये क्रॉसमध्ये नंतर दोन, हा पॅटर्न फॉलो झालेला नाहीये. आपण असं करूयात, एस मायनस टू केलं क्यू भेटलं, बघा ई मायनस टू केलं सी भेटलं, I minus two केलं जी भेटलं, ठीक आहे, R S T plus two केलं, बघा या तीन ठिकाणी मायनस टू केलंय, R S T E F G आणि एस टी यू, म्हणजे या तिघांमध्ये प्लस टू भेटला. आता हा पॅटर्न काय भेटला आपल्याला, कम्प्लीट क्रॉस पॅटर्न लावलेला आहे आणि कम्प्लीट क्रॉस पॅटर्न तिघांमध्ये प्लस टू तिघांमध्ये मायनस टू हा पॅटर्न इथे आपल्याला दिसतोय. मग आता एकच सेम पॅटर्न आपला फॉलो होईल. तर एक्सपर्ट या शब्दाचं कोड कसं बनेल बघा आता इथे बघा, आता या सुरुवातीमध्ये या तिघांमध्ये प्लस टू होताना दिसतंय आणि हे जे आहेत एक दोन आणि हे तीन यांच्यामध्ये मायनस टू होताना दिसेल, म्हणजे टी मायनस टू आर अठरावर येते, आर अठरा वजा दोन सोळावर पी येईल, ई वजा दोन तीन वर सी येईल, म्हणजे आर पी सी ने स्टार्ट झालं पाहिजे. पहिला पर्याय आणि तिसरा पर्याय गेला, इथे आर पी सी इथे आर पी सी दिसते. ठीक आहे, चला पुढे गेलो आपण. बघा आता इथे <clears throat> P अधिक दोन Q R X Y Z E F G, म्हणजे R Z G, R Z G कुठे दिसतंय? पर्याय बी मध्ये, म्हणजेच उत्तर येणार आहे आपल्या इथे पर्याय बी, एस व्ही की करेक्ट उत्तर आहे. ऑप्शन बी जे आहे ते ऑप्शन बी आपलं अचूक उत्तर असेल. बघा जेवढे विद्यार्थी लाईव्ह आहेत पटापट लिंकला शेअर करा, आपल्या reasoning by Ganesh, reasoning by Ganesh Male या ग्रुप्समध्येही शेअर करा, जेणेकरून बघा बाकीचे विद्यार्थी जॉईन होतील. चला अचल मॅम तुम्ही आहात ग्रुपमध्ये, पटकन लिंकला शेअर करा, आपल्या कम्युनिटीलाही शेअर करा, जेणेकरून <clears throat> बाकी विद्यार्थी आपल्यासोबत जॉईन होतील. आणि नाईन पी एमचं टायमिंग आपण या ठिकाणी निवडलेलं आहे नऊ वाजता. आजच मी ग्रुपमध्ये इन्फॉर्म देखील केलं होतं की नऊ वाजता आपलं क्लासेस आपण घेत राहणार, रोज रात्री नऊला आपलं सेशन जे आहे ते आपण घेत राहणार आहोत. ओके, चला आता पुढील प्रश्नाकडे बोलतोय आपण. पुढील प्रश्न दिलाय बघा, कॉन्ट्रीब्युशन हा शब्द दिलेला आहे. कॉन्ट्रीब्युशन, कॉन्ट्रीब्युशन शब्दामधून खालील प्रश्न बघा, दिलेल्या शब्दातील अक्षरांचा वापर करून बनवता येईल असा शब्द निवडायचा. बघा कॉन्ट्रीब्युशन या शब्दातील अक्षरांचा वापर करून बनवता येईल असा शब्द निवडा हे आपल्याला इथे सांगितलंय.
चला तर बघूयात काय उत्तर तुम्ही देताय आता. Hello Shivam sir, welcome to Super Study Corner. चला राजूजी गुड इव्हिनिंग. चला आता इथे काय दिले बघा रे, कॉन्ट्रीब्युशन शब्द दिला. या शब्दातील अक्षरांचा वापर करून आपल्याला या ठिकाणी बनवता येईल असं शब्द आपल्याला निवडायचं आहे. दिलेले पर्याय चेक करा आणि उत्तर काय येईल ते सांगायचं. बघा आता तुम्ही जर इथे पाहताय कॉन्ट्रीब्युट, याच्यामध्ये बघा कॉन्ट्रीब्युशन मध्ये ई अवेलेबलच नाहीये, कॉन्सर्ट मध्ये ई दिसतंय म्हणजे हा देखील येणार नाहीये. ठीक आहे, कॉन्ट्रीब्युशन मध्ये सी एकदा दिसतंय, इथे मात्र सी दोनदा दिसल्याचं दिसतंय, म्हणजे हे तीन पर्याय काय होणार, एलिमिनेट होणार. राहणार काय चौथा पर्याय ज्याच्यामध्ये काउंट दिलेला आहे. बघा तुम्हाला सी ओ यू एन आणि टी, काउंट हा वर्ड बनेल आणि याचाच अर्थ काय येईल उत्तर पर्याय डी हे शुअर शॉट करेक्ट उत्तर असेल, ऑप्शन डी. ठीक आहे, ऑप्शन डी हे आपलं आजच्या या प्रश्नाचं उत्तर असणार आहे, तिसऱ्या प्रश्नाचं. चला पुढील प्रश्न बघूयात, प्रश्न क्रमांक चौथा. आता शब्द दिलेला आपल्याला इकॉनॉमिस्ट. इकॉनॉमिस्ट या शब्दातील अक्षरांच्या अशा किती जोड्या आहेत ज्यापैकी प्रत्येकाच्या दरम्यान इंग्रजी वर्णमालेत येईल अक्षरांनी इतकीच अक्षरे असणारे किती जोड्या आहेत. लेटर पेअरिंगचा हा प्रश्न I B P S pattern नुसार जशा पद्धतीने प्रश्न येतोय तर लेटर पेअरिंगचा हा प्रश्न आपल्याला इथे दिलेला आहे आणि त्यानुसार आपल्याला उत्तर शोधायचं आहे. बघा आपल्याकडे शब्द दिलेला आहे इकॉनॉमिस्ट. शब्द काय आहे आपला इकॉनॉमिस्ट. बघा इकॉनॉमिस्ट हा शब्द दिलेला आहे. आपल्याला कसं चेक करायचं असतं, ई नंतर एफ नंतर G H I J K L M या पद्धतीने आपण पुढे पुढे फॉरवर्ड म्हणजे आपण पुढील डायरेक्शन मध्ये चेक करत असतोय. ठीक आहे, नेक्स्ट आपण बघितलं सी नंतर डी, मागे बॅकवर्ड डायरेक्शनला गेलो तर डी दिसतंय का नाही दिसत. बघा D E F G H I J match होताना दिसत नाहीये. पुढे बघा ओ पी क्यू दिसत नाही, P Q R S T U match होत नाही. आता एन मागे आलो तर एन ओ एक पेअर भेटला, एन ओ पी क्यू दिसतंय का नाही. आता पुढे बघा एन ओ दुसरा पेअर भेटला, सेम आहे N O N O double भेटला. ठीक आहे, पुढे बघा पी क्यू आर एस नाही दिसत आहे. नेक्स्ट एम पासून सुरुवात करतोय आपण. बघा अच्छा बघा ओ पासून पी क्यू आर एस भेटत नाहीये, पी क्यू आर एस भेटणार नाहीये. M N O P Q R नाही दिसत आहे, एन ओ पी दिसत नाही. I J K J K L M N O match होताना दिसतंय का नाही दिसत आहे. आणखी पुढे जाणार आपण बघा एस टी थर्ड पेअर भेटला S T, T U V W X काय दिसणार नाहीये कारण टी हा सर्वात मोठा लेटर होता. याचाच अर्थ पर्याय डी आपलं उत्तर येईल. येस आचल विकी राजू उत्तर काय येत आहे पर्याय डी. तीन पेअर्स इथे आहेत, एक आहे एन ओ, दुसरा आहे एन ओ, तिसरा आहे एस टी. उत्तर आलं आपलं पर्याय डी करेक्ट उत्तर आहे, ऑप्शन डी परफेक्ट उत्तर आहे. चला नेक्स्ट क्वेश्चन, क्वेश्चन नंबर पाचवा.
क्वेश्चन नंबर फाईव्ह काय दिलंय ते समजून घेऊयात. प्रश्न क्रमांक पाचवा. बघ आता के ही पी ची आई आहे, जी जी ची बहीण आहे. जी म्हणजे कोण? सेकंड पर्सन, लक्षात ठेवा. जो, जी, जे, ज्याचे, ज्याला वगैरे हे सेकंड पर्सन साठी यूज होत आहेत. मग आता या ठिकाणी सेकंड पर्सन यांच्यामध्ये कोण दिसते बघा, के पी ची आई आहे, जी, जी म्हणजे कोण? पी, पी जी ची बहीण आहे. या पद्धतीने ते रिलेट करायचं आणि उत्तर पुढे आपल्याला शोधत राहायचं. चला बघा, जेवढे विद्यार्थी नवीन असतील, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा. बघा नेक्स्ट क्वेश्चन दिलेला आहे, के ही पी ची कोण आहे? आई आहे. बघा के आई आहे पी ची आणि पी जी ची बहीण आहे असं सांगितलं. पी ही बहीण आहे जी ची, हे दिसलं. त्याच्या पुढे गेलो, पी च्या झेड सोबत विवाह झालेला आहे, पी झेड सोबत मॅरिड आहे, झेड इथे मेल आला. पुढे दिलं एच जी चे आई किंवा वडील आहे. जी चे आई किंवा वडील म्हटलं तर बघा के तर आई होती म्हणजे एच हे वडील असणार. एच कोण लागले? वडील लागले. I Z ची आई आहे. आता झेड ची आई इकडे कोण आली? आय. आणि क्यू ही I ची एकुलती एक मुलगी आहे. बघा आय ची एकुलती एक मुलगी कोण आहे? क्यू, म्हणजे झेड ची बहीण आहे. एवढं झालं. के ला एकुलती एक मुलगी आहे, के जे आहे तिला एकुलती एक मुलगी पी, म्हणजे जी हा मुलगा असेल. आणि I he R ची पत्नी आहे. आय कोणाची पत्नी आहे? आर ची, तर आर इथे आला, आय सोबत मॅरिड. आपल्याला विचारलं झेडचा जी शी काय संबंध आहे, म्हणजे झेड जी चा कोण लागतोय? तर बघा जीच्या बहिणीचा पती, आणि बहिणीचा पती म्हटलं तर मेहुणा हे रिलेशन येईल, ब्रदर इन लॉ मेहुणा. म्हणजे मेहुणा कुठे दिसतंय? पर्याय सी मध्ये दिसतंय. उत्तर आलं जीच्या बहिणीचा पती आहे आणि मेहुणा हे उत्तर देणारे आचल आणि विकी दोघे विद्यार्थी भेटले तिथे. येस, परफेक्ट उत्तर आहे मेहुणा. ठीक आहे, चला जाऊयात पुढील प्रश्नाकडे. आता नेक्स्ट क्वेश्चन जो आहे, next question question number six. खालील मालिकेचा काळजीपूर्वक अभ्यास करा आणि खाली दिलेल्या प्रश्नांची जी उत्तरे आहेत ते उत्तरे कमेंट करा. जी माहिती दिलेली आहे त्या माहितीचा व्यवस्थित अभ्यास करा आणि विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते कमेंट करा. काय येईल उत्तर आता इथे दिलेल्या माहितीत ते बघा, व्यवस्थितरित्या प्रश्न बघायचे, प्रश्नाचं उत्तर जे आहे ते कमेंट करून सांगायचे. काय येईल उत्तर?
मालिकेमध्ये अशा किती संख्या आहेत, अशा किती संख्या आहेत म्हणजे असे किती अंक भेटतील ज्यांच्या ताबडतोब अगोदर आणि लगेच नंतर व्यंजन आहे. अगोदरही काय येतंय, व्यंजन येतंय आणि लगेच ही संख्येनंतरही काय येतंय, पुन्हा व्यंजन येतंय. बघा मालिकेत अशा किती संख्या आहेत ज्यांच्या ताबडतोब अगोदर आणि ताबडतोब नंतर व्यंजन आहे, अगोदर आणि नंतर व्यंजन आहे. दिसतंय? चला बघूयात आता. संख्येच्या आधी व्यंजन आणि नंतर व्यंजन आहे का नाही? संख्येच्या आधी व्यंजन नाही आहे. संख्येच्या आधी व्यंजन तसेच नंतर व्यंजन आहे. बघा सिक्स ही संख्या आहे जिच्या आधी आर आणि नंतर एम आलेला आहे. ठीक आहे, एक भेटला. पुढे आपण गेलो, नंतर व्यंजन नाहीये, याच्या आधी व्यंजन नाहीये, म्हणजेच काय झालं रे, आर सिक्स एम. बघा आर सिक्स एम फक्त एकच दिसते ना, आर सिक्स एम, त्याच्या व्यतिरिक्त कुठलाही या ठिकाणी आपल्याला असं संख-, अशी कुठलीही संख्या भेटली नाही की जिच्या आधी आणि नंतर व्यंजन येत आहे. ठीक आहे, चला पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा. आता शब्द असं दिला आपल्याला डिझर्व. बघा डिझर्व. अच्छा, या डिझर्व शब्दातील अक्षर जी आहेत या प्रत्येक अक्षराची डावीकडून उजवीकडे वर्णमाला क्रमाने मांडणी केली तर किती अक्षरांची स्थिती जी आहे ती स्थिती अपरिवर्तित राहील. किती असे अक्षर आहेत ज्यांची स्थिती अपरिवर्तित राहणार आहे. बघूयात आपण. डिझर्व हा शब्द दिलेला आहे, डिझर्व. बघा आपल्याकडे शब्द दिलेला आहे डिझर्व. डिझर्व या शब्दातील अक्षरांची डावीकडून उजवीकडे वर्णमाला क्रमाने मांडणी केली तर किती अक्षरांची स्थिती जी आहे ती स्थिती अपरिवर्तित राहील असं आपल्याला सांगितलेलं आहे. तर बघूयात आता वर्णमाले क्रमाने मांडणी करायची झाली तर डी आपल्याला दिसला, नंतर ई येणार, पुन्हा ई येईल, त्याच्यानंतर पुन्हा ई आलं, बघा हे भेटलं, नंतर काय येईल रे, आर एस व्ही. म्हणजे बघा D E E R, D E E R असे किती भेटले, चार, चार अक्षर भेटले डी ई ई आर, म्हणजे मोर दॅन थ्री आपलं काय येईल उत्तर येईल डी ई ई आर. असे चार अक्षरं आहेत ज्या चार अक्षरांची स्थिती जी आहे ती तीच राहिलेली आहे, म्हणजेच इथे उत्तर आलं आपलं पर्याय बी. चला पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा. बघा प्रश्न क्रमांक आठ आणि नऊ हे एकच माहितीवर आधारित प्रश्न आहेत, ते सोडवायचेत. उत्तर प्रत्येकाकडून कमेंट दिसलं पाहिजे, व्यवस्थित चेक करा आणि सांगा या प्रश्नाचं जे उत्तर येईल ते काय येईल. अचल मॅम, राजू, विकी, गिरीश, चला बाकी विद्यार्थी देखील बघा कमेंट करायचे, जे उत्तर वाटतंय ते कमेंट करायचे, चुकीचं आलं चालेल, काही हरकत नाही, परंतु उत्तर तुमच्याकडून भेटणं गरजेचं आहे. Yes Yogesh, very good. चला आणि बघा बाकी विद्यार्थ्यांपर्यंतही आपलं सेशन पोहोचवण्याचा प्रयत्न करा. तुमच्या कॉन्टॅक्ट्समध्येही बघा विद्यार्थी असतील त्यांच्यापर्यंत आपल्या चॅनलची लिंक जी आहे सुपर स्टडी कॉर्नर चॅनलची लिंक पाठवा, जेणेकरून ते आपल्यासोबत जॉईन होतील आणि त्यांनाही नवीन नवीन गोष्टी शिकता येतील. ठीक आहे, तर बघा विद्यार्थी मित्रांनो, लवकरच तुमच्यासाठी एक नवीन वेबसाईट घेऊन येतोय, super study corner dot in. ठीक आहे, तर बघा रोज काही ना काहीतरी तुमच्यासाठी नवीन असणारच आहे. ओके, प्रत्येकाकडून बघा तुमच्याकडून रिस्पॉन्स भेटणं गरजेचं आहे. तुमचं प्रेम जे आहे ते भरभरून प्रेम राहू द्यात, रोज तुम्हाला नवीन नवीन कंटेंट भेटत राहील. चला आता पुढील प्रश्न असं दिलेला आहे, प्रश्न क्रमांक आठवा दिलेला आहे. बघा उद्यानात आठ लोक आहेत, A B C D E F G H ठराविक व्यवस्थेत बसते बसतायत. आता ए हा बीच्या पश्चिमेस बारा मीटरवर आहे, बीच्या पश्चिमेला बारा मीटरवर कोण आलेला आहे? ए आलेला आहे. पुढे दिलेला आहे एफ हा ईच्या पूर्वेस बारा मीटरवर आहे, डी हा ईच्या उत्तरेस सात मीटरवर बसतोय, सी हा डीच्या पूर्वेस आठ मीटरवर बसतोय, जी हा एफच्या दक्षिणेस दहा मीटरवर बसतोय. पुढे दिले एच हा जीच्या पश्चिमेस बारा मीटरवर बसलेला आहे. शेवटचा पॉइंट आहे सी हा बीच्या उत्तरेस दहा मीटरवर बसतोय, बीच्या उत्तरेला दहा मीटरवर सी बसलेला आहे. आता जिथून बघा ए बी झालं आपला पॉइंट, ए बी पहिला झाला, नंतर डायरेक्टली सी बी वर आपण पोहोचले. आता सी हा डीच्या पूर्वेस आठ मीटरवर आहे, डीच्या पूर्वेस आठ मीटरवर सी बसलेला आहे. आता डी हा ईच्या उत्तरेस सात मीटरवर बसलेला आहे. बघा ईच्या उत्तरेला सात मीटरवर डी बसलेला आहे आणि एफ हा ईच्या पूर्वेस बारा मीटरवर आहे. बघा हे आठ अधिक चार बारा मीटरवर एफ बसलेला आहे आणि जी हा एफच्या दक्षिणेस दहा मीटरवर आहे, जी एफच्या दक्षिणेस दहा मीटरवर आहे आणि एच जीच्या पश्चिमेस बारा मीटरवर आहे. बघा जीच्या दक्षिण पश्चिमेस बारा मीटरवर कोण आहे? एच आहे. म्हणजे हे डी ई एच एकाच लाईन मध्ये आहेत, लक्षात ठेवा. अच्छा, आता आपलं विचारलंय काय, जीच्या संदर्भात सी कोणत्या दिशेला आहे. आता जी इथे आहे, जीच्या संदर्भात सी जो दिसतोय तो नॉर्थ वेस्टला दिसतोय. नॉर्थ वेस्ट, नॉर्थ वेस्ट दिशा म्हणजेच कुठली दिशा असते रे? वायव्य दिशा. वायव्य दिशा मराठीमध्ये म्हणजेच उत्तर काय येणार आहे? North west. पर्याय सी आपलं उत्तर येईल. काय उत्तर येईल? पर्याय सी जे आहे ते पर्याय सी आपलं इथे उत्तर येईल, नॉर्थ वेस्ट डायरेक्शन. मी काय म्हणताय, जीच्या संदर्भात सी कोणत्या दिशेला आहे? बघा रे, जी इथे आहे, जीच्या संदर्भात सी आपल्याला कुठे दिसते? नॉर्थ वेस्ट डायरेक्शन दिसते ना.
सर्वजण ए उत्तर का देत आहेत? डायग्राम जर पुन्हा पाहिजे असेल तर मी पुन्हा दाखवतोय, नवीन प्रश्नावर दाखवतोय बघा, चिंता करू नका. बघा उद्यानात आठ लोक बसलेले आहेत, A B C D E F G H. ठीक आहे, पहिला मुद्दा होता ए बी च्या पश्चिमेस बारा मीटरवर आहे. आता बी च्या पश्चिमेला इकडे ए जो आहे तो बारा मीटर अंतरावर आहे. त्याच्यानंतर डायरेक्टली आपण शेवटचा पॉईंट घेतला होता, सी हा बी च्या उत्तरेस दहा मीटरवर आहे. बघा बी च्या उत्तरेस दहा मीटरवर सी बसले असं दाखवलं होतं आपण. आता सी च्या संदर्भात पॉईंट हा होता, सी डी च्या पूर्वेस आठ मीटरवर आहे. बघा हे बारा होता, ते डी इथे मध्ये येते, डी पासून आठ मीटरवर सी आलं पूर्वेस. बघा सी डी च्या पूर्वेस आठ मीटरवर आहे. आता डी जिथे भेटला तो डी हा ई च्या उत्तरेस सात मीटरवर होता, हे दहा होता, म्हणजे ई मध्ये इथे येत आहे आणि त्याच्या उत्तरेला सात मीटरवर डी येत आहे. आता ई भेटला तर एफ ला सेट करू शकतो. एफ ई च्या पूर्वेस बारा मीटरवर आहे. बघा हे आठ अधिक चार म्हणजे बारावर एफ आला. आणि नेक्स्ट आपल्याला दिले बघा जी एफ च्या दक्षिणेस दहा मीटरवर आहे, एफ च्या दक्षिणेस दहा मीटरवर जी होता. जी च्या संदर्भात आपल्याला विचारलं होता सी कुठे आहे, तर सी हा वायव्य दिशेस आहे. समजलं, वायव्य दिशेस होता तो सेट झाला. आता एफ आणि बी मधील अंतर आपल्याला विचारलं, एफ बी मधील अंतर किती आहे. बघा हे अंतर किती आहे, चला आता एफ बी चं अंतर आपण काढूयात. बघा हे काय झालं, बघा हे चार होतं आणि हे दहा मधून हे सात गेलेले आहे, म्हणजे हे तीन उरलंय, तीन आणि चार. त्रिकूट तुम्हाला माहिती आहे पायथागोरस प्रमेय, H square is equals to B square plus P square. Pythagoras प्रमेय तीनचा वर्ग अधिक चारचा वर्ग बरोबर काय भेटेल रे, पाचचा वर्ग. म्हणजेच एच ची व्हॅल्यू जी भेटेल ती एच ची व्हॅल्यू किती भेटणार आहे, पाच मीटर भेटणार आहे. आणि एच ची व्हॅल्यू पाच मीटर कुठे दिसते आपल्याला, पर्याय बी मध्ये दिसतंय. कुठे दिसला, पाच मीटर हे पर्याय बी मध्ये दिसलं, पर्याय बी आपला अचूक उत्तर आहे. बघा ही आकृती तुम्हाला पुन्हा काढून दाखवली आहे, म्हणजे तुम्हाला कन्फ्युजन राहायला नको आणि व्यवस्थितरित्या प्रश्न जमला पाहिजे, समजला पाहिजे, यासाठी मी पुन्हा फिगर ड्रॉ करून दाखवलेली आहे. चला नेक्स्ट क्वेश्चन कडे जातोय आता. प्रश्न क्रमांक दहावा, प्रश्न क्रमांक दहा. आता इनइक्वॅलिटीवर आधारित हा प्रश्न जो आहे तो तुम्हाला इथे दिलेला आहे. इनइक्वॅलिटीवर आधारित प्रश्न दिलेला. बघा A less than equals to B less than equals to E greater than F is equals to D less than O less than C is equals to G. असं असताना आपल्याला दोन निष्कर्ष विचारलेले आहेत. पहिला दिलाय A less than equals to E आणि दुसरा दिलाय जी ग्रेटर दॅन एफ. आता कोणता निष्कर्ष जो आहे तो निश्चितपणे सत्य ठरणार आहे? कोणता असा निष्कर्ष आहे जो निश्चितपणे सत्य ठरेल?
चला आता हा जो प्रश्न दिलेला आहे तो प्रश्न बघा, A less than equals to E चा विचार करा. बघा A less than equals to E, बघा less than equal less than equal, A less than equals to E निश्चितपणे काय आहे, ट्रू आहे. पुढे बघा जी मोठा आहे का एफ पेक्षा, बघा एफ इथे आहे आणि जी इथे आहे, एफ is less करतात, हे आपलं अचूक उत्तर आहे. ओके, चला क्लिअर सर्वांना विद्यार्थी मित्रांनो, क्लिअर झालं प्रश्न, क्लिअर आहे सर्वांना? तर बघा अशाच पद्धतीने विविध प्रकारचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न आपल्याला शिकत राहायचे आहे. बेस्ट असे या ठिकाणी कंटेंट जो आहे तो तुम्हाला डेली बेसवर भेटत राहील. न चुकता प्रत्येकाने डेली रात्री नऊचं सेशन अटेंड करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल super study corner, तर सुपर स्टडी कॉर्नर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. रात्री नऊचं टायमिंग आपण इथे सेट करतोय. बघा सकाळी नऊला आपण याआधी घेत होतो, परंतु काही कारणास्तव बघा सकाळी पेड सेशन्स वगैरे अलाईन आहेत, तर त्यामुळे आपण सेशन जे आहे ते रात्री घेणार आहोत. तर न चुकता या सेशनला प्रत्येकाने प्रेझेंट राहत चला आणि तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा, जेणेकरून ते देखील आपल्यासोबत जॉईन होतील. ओके, तर पुन्हा भेटू नेक्स्ट सेशनमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care, जय हिंद, जय महाराष्ट्र.